हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे गुरुवार आणि सर्वांना श्री Swami samarth. तर तुम्ही बघू शकता मी अशी छान अशी देवघरातली Pooja केलेली आहे. तर बऱ्याच वेळा ब्लॉगच्या व्हिडिओखाली कमेंट येत होत्या की ताई तुम्ही कशी मांडणी करता गुरुवारची. तर आज आहे माझा अकरावा गुरुवार Swami samarth व्रताचा. तर एकवीस गुरुवार क करणार आहे मी. तर आता हा गुरुवार आहे तो अकरावा आहे. तर बऱ्याच ताईंची कमेंट होती की ताई तुम्ही कशी Pooja मांडणी करता आणि काय काय करता सेवा वगैरे, ते कमेंट कमेंट केलं त्यांनी. तर आता मला कमेंटद्वारे रिप्लाय देणं तर पॉसिबल नाही, कारण व्यवस्थित अशी मांडणी मी जशी करते तशी मी तुमच्याबरोबर शेअर करणं गरजेचं आहे. त्यासाठी म्हटलं चला एक व्हिडिओज बनव, ज्या ताईंना Swami समर्थांचं गुरुवारचं व्रत सुरुवात करायचे आहे त्यांना तो हेल्पफुल ठरेल, त्यासाठी आजचा हा व्हिडिओ असणार आहे. तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. अगदी साधी सोपी अशी मांडणी आहे, जास्त काही लागतसुद्धा नाही. आणि फक्त तुम्हाला जरी जॉबला वगैरे जात असाल, फक्त तुम्हाला दहा मिनटं खूप झाले Pooja करायला. तर त्यासाठी फक्त अगोदर जे काही सामान वस्तू लागते ते जवळ घेऊन बसायचे आणि आपलं Pooja करायची. एकदा पूजेला बसलं म्हणजे उठायचं नाही. जर जास्तच अडचण असेल तर उठलं तरी चालतं, असं काही नाही. फक्त आपल्या मनात भाव पाहिजे, बाकी काहीसुद्धा नसतं. आणि आपल्या मनोभावे आपण Pooja करायची, नक्कीच ते स्वामींना आवडेल. तर चला जास्त वेळ घेत नाही, व्हिडिओला करते सुरुवात. प्लीज व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि जरी तुम्हाला अजून काही प्रश्न पडले तर नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा, नक्की मी रिप्लाय देईन. तर चला,
तर गुरुवारच्या दिवशी काय करायचं, अगोदर आपले जे काही घरातली कामं आहेत ते आवरून घ्यायची आणि व्यवस्थित अशी फरशी पुसून घ्यायची. फरशी पुसताना त्या पाण्यामध्ये थोडंसं गो गोमूत्र टाकायचं, जेणेकरून आपल्या घरात जी नकारात्मक ऊर्जा आहे ते बाहेर जाण्यास मदत होते. आणि नंतर मग आपण देवपूजा वगैरे करून घ्यायची जी रोजची आहे मंदिरातली, आणि नंतर मग ही Pooja मांडायला घ्यायची. तर आता मी Pooja मांडायच्या अगोदर हा चौरंग आहे, तुम्ही पाटावर मांडत असला तरी व्यवस्थित असा पुसून घ्या, कारण अगदी छोटे छोट्या जाळ्या त्याला चिकटलेल्या असतात. त्यासाठी व्यवस्थित अशी आधी चौरंग पुसून घ्यायचा आणि ओल्या कापडाने, आणि नंतर मग चौरंगाच्या बरोबर मधोमधी एक छोटंसं असं <laughs> छोटं काढा मोठं काढा, कसं तुम्हाला जसं जमेल तसं काढा, एक स्वास्तिक काढायचं. आणि स्वास्तिक काढल्यानंतर आता इथं मी पांढऱ्याच रांगोळीने स्वास्तिक काढते, तुम्हाला जो कुठल्या पण रंगाचा काढायचं असलं तर काढू शकता. तर आता इथं मी स्वास्तिक काढून घेतलंय. तर पाट चौरंग मांडायच्या आधी हे स्वास्तिक काढून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित असं आपल्या कोणते स्वास्तिक काढलं जातं. आणि त्याच्यावर सुद्धा हळदी कुंकू व्हायचं, कधीसुद्धा रांगोळी तशी ठेवायची नाही, कुठली पण काढू द्या, छोटी मोठी, त्याच्यावर हळदी कुंकू थोडं का होईना टाकायचं आणि फुलसुद्धा व्हायचं. आणि मग नंतर मग तो चौरंग आहे ना तो सरळ करायचा आणि नंतर मग Pooja मांडायला घ्यायची.
तर ही पूजा जशी मी जर गुरुवारी मांडते त्याच पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. काही ताई वेगळ्यासुद्धा करत असतील किंवा काय अजून बदल असतील, पण जसं मी मांडते तसं मी सांगण्याचा प्रयत्न करते. तर प्लीज समजून घ्या, फक्त स्वामींना आपला भाव महत्त्वाचा असतो. आपण किती मनोभावे पूजा करतोय आणि तेच खूप स्वामींना तेच आवडतं. आपल्या पूजेमध्ये काय कमी काय जास्त ह्याचं ह्याच्याकडे लक्ष अजिबात द्यायचं नाही. फक्त आपली पूजा आणि सेवा मनोभावे झाली पाहिजे हेच मनात ठेवून आपण पूजेला बसायचं आणि व्यवस्थित अशी पूजा करायची. पूजा करताना मध्ये मध्ये बडबड करायचं नाही किंवा कोणाशी बोलायचं नाही. आपलं फक्त पूजे किती दहा मिनटंसुद्धा लागत नाहीत पूजा मांडायला आणि जी काही सेवा आहे ती नंतर केली तर चालते, पण सकाळ सकाळ ही पूजा मांडली ना घरात खूप खूप प्रसन्न वातावरण निर्माण होतं. तर आता इथं मी चौरंगावरती एक लाल कपडा हा अंथरलेला आहे, तो आता व्यवस्थित असा करून घेते. कारण काय होतं, कापड कधी मोठं असतं कधी छोटं असतं. तर आता इथं मी चौरंगाच्या मापचं एक कापड आणलेलं आहे आणि हे एक छोटासा चौरंग मी फक्त ते स्वामींसाठीच आणलं आहे. नाही म्हटलं तर एक दीड वर्ष झालं असेल त्या चौरंगाला. तर ह्या चौरंगावरतीच मी स्वामींची मूर्ती पूजा करते. कारण काय होतं, स्वामींची मूर्ती छोटी आहे आणि असं चौरंगावरती पूजा मांडली ना खूपच अशी लहान दिसते. त्यासाठी एक त्या चौरंगावरती हा छोटा चौरंग ठेवला ना छान असं पूजे पूजा केल्यानंतर वाटतं आणि छान अशी मूर्ती शोभून दिसते. त्यासाठी मी वरती एक छोटासा चौरंग ठेवलेला आहे. आणि आता चौरंग ठेवल्यानंतर आता मी काय केलं, आधी दिवा लावून घेतला आणि पहिल्यांदा आपल्याला दिव्याची पूजा करायची आहे. तर आता दिव्याला सुद्धा हळदी कुंकू लावायचं, अक्षदा व्हायच्या आणि फूलसुद्धा ठेवायचं आणि नंतर जी आपली सेवा आहे ती करायला घ्यायची. तर आता दिवासुद्धा प्रज्वलित केलेला आहे आणि आता इथं थोडं धूपसुद्धा लावून घेते, कारण हे सगळं दिवा आणि धूप लावल्यानंतर आपल्याला सेवा करायची आहे आणि खूप छान असं प्रसन्न वातावरण निर्माण होतं. त्यासाठी दिवा आधी लावायचा आणि धूपसुद्धा आधी लावायचा आणि नंतर मग जे काही स्वामींना अभिषेक घालायचा आहे तो करून घ्यायचा. तर आता इथं मी जे वाटीचं धू वाटी धूप आहे धूप आहे <laughs> सॉरी ती आता लावून घेते आणि मग आता स्वा पूजेला सुरुवात करते. तर अशीच मी जर गुरुवारी पूजा करते, अगदी अगदी साधी आणि सोपी, फक्त मनात काही आणायचं नाही ह्या पूजेमध्ये माझं चुकलं का काय, हे झालं ते झालं, फक्त काहीसुद्धा आपण कधी पण पॉझिटिव्हच विचार करायचा, सगळं आपलं पॉझिटिव्हच होत जातं. तर आता इथंसुद्धा मी फूल वगैरे वाहिलं, हळदी कुंकू वाहिलं. तर आता चला अभिषेक करून घेऊया आपण स्वामींच्या मूर्तीला, कारण आता माझ्याकडे काही फोटो नाही, तुमच्याकडे फोटो असेल तर तुम्ही काय करायचं, एक फूल घ्यायचं, फुलाव फुलात फूल पाण्यामध्ये बुडवायचं आणि स्वामींच्या फोटोच्या ह्याच्यावरती शिंपडायचं, श्री Swami samarth श्री Swami samarth असं म्हणत. आणि मी आता मूर्ती आहे तर मूर्तीला मी अभिषेक घालणार आहे. तुम्ही नुसतं पाण्याने घातलं तरी चालू शकतं किंवा जरी तुमच्याकडे जास्त टाईम असेल किंवा काय तर मग पंचामृत किंवा दुधाने अभिषेक घातला तरी चालतो. तर आता इथं मी दुधाने अभिषेक घालणार आहे. फक्त कच्चं दूध घ्यायचं, गरम केलेलं किंवा उकळलेलं दूध घ्यायचं नाही, कच्च्या दुधानेच अभिषेक घालायचा. तर आता अगोदर मी काय केलं, इथं ताट घेतलेलं आहे. तर आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते, त्यासाठी मी चौरंगावरतीच अभिषेक घालणार आहे, नाहीतर मी रोज खालीच घालते, पण व्यवस्थित असं दिसेल त्यासाठी मी आता चौरंगावरतीच अभिषेक घालते. तर आधी पाण्याने अभिषेक घालून घ्यायचा आणि नंतर जे काही दूध पंचामृत आहे त्यांनी अभिषेक घा घालून घ्यायचा. तर आता इथं अभिषेक घ करताना श्री Swami samarth श्री Swami samarth हा मंत्र आपण जपत राहायचा. तर चला आता दुधाने सुद्धा अभिषेक घालून घेते. पाण्याने पाच वेळा, नंतर दुधाने पाच वेळा आणि नंतर पाण्याने आणि नंतर व्यवस्थित अशी मूर्ती धुवून घ्यायची आणि नंतर व्यवस्थित अशी पुसून घ्यायची, सुक्या कापडाने कोरडी करून घ्यायची. तर चला झालेला आहे अभिषेक. तर आता व्यवस्थित अशी मूर्ती पुसून घेतली, कोरडी करून घ्यायची आणि नंतर मग तुम्ही ह्याच्या खाली तांदूळसुद्धा टाकू शकता, जिथं आपण स्वामींची मूर्ती पूजणार आहे. तर काय होतं, ही चौरंग असल्यामुळे तांदूळ टाकले ना मूर्ती खूप सरकते इकडे तिकडे, त्यासाठी मी थोडीशी फुलं टाकते आणि फुलांवरती स्वामींच्या मूर्तीची पूजा करून घेते. तर आता इथं थोडंसं फुल हे केलेलं आहे आणि ते व्यवस्थित असं करून म्हणजे मूर्ती कसं व्यवस्थित बसते, त्यामुळे हालतसुद्धा नाही मूर्ती. तर आता मूर्तीलासुद्धा मी स्वामींनासुद्धा वरती चौरंगावरती ठेवते आणि आता पूजा वगैरे करते. तर आता पूजा करताना काय काय करायचं, जे स्वामींना ही ना अत्तर आवडतं ते स्वामींच्या अंगाला लावून घ्यायचं आणि नंतर मग जे काही तुमच्या वस्त्र किंवा माळ वगैरे असेल ते लावून घालून घ्यायची. तर आता माझ्याकडं जी माळ होती ती तुटलेली आहे, मला एक आणायची आहे, बघू आता जेव्हा तुळशीबागेत जाईल मी तेव्हा ती घेऊन येईल. आणि वस्त्रसुद्धा आहेत, पण मला असंच आज छान वाटते म्हणून मी असं ठेवले. तर तुम्ही जे काही तुमच्याकडे असेल ते घालू शकता. आणि नंतर मग कपाळाला गंध लावून घ्यायचा, अष्टीगंध, आणि नंतर मग बाकीची काही मांडणी आहे पूजेची ती करून घ्यायची. तर आता इथं मी नैवेद्याला खडी साखर ठेवलेली आहे. तुम्हाला जर दुसरं काय दूध साखर ठेवलं तरी चालेल, पण खडी साखर सकाळी नैवेद्याला ठेवली तरी चालते. आणि हेच न नैवेद्य आरती करून घ्यायचं आणि मग संध्याकाळी जे काही तुम्हाला गोडधोडाचं करायचं असेल ते बनवून मग आरती करून घ्यायची. तर आता इथं स्वामींना पाणी पिण्यासाठी मी छोटासा तांब्या ठेवलेला आहे, शेजारी घंटासुद्धा ठेवलेला आहे आणि घंटेची सुद्धा पूजा केलेली आहे. तर आता हे झालं आणि साईडला तुमच्याकडे एक फळ असेल किंवा पाच फळं असतील तर ते ठेवू शकता. तर आता इथं माझ्याकडं पाच केळी आहे तर ती ठेवते. तर तर आपण आज जपसुद्धा करणार आहे. तर मी रोजच करते, पण आज जरा जास्त करायचा असतो. आणि जी काही जपाची माळ असते ते इथंसुद्धा पूजा पूजा करायची त्याची. आणि हे सा Swami चरित्र सारामृत हे सुद्धा आपल्याला पठण करायचं आहे. तर हे पुढं मी सांगणार कधी वाचायचं काय, मी कधी वाचते हे सर्व तुम्हाला सांगते. तर आता हे जे सुद्धा हे सुद्धा आपल्याला चौरंगावरतीच मांडायचं आहे. तर आता ह्या साईडला मी मांडून घेते, म्हणजेच की एका साईडला केळी बसेल. तर आता हे सुद्धा करून घेतलं आणि आता हे स एक फळ असले तर चालेल, एक ठेवली केळी तरी चालते किंवा पाच असले तरी चालते. तर आता माझ्याकडं पाच अवेलेबल होत्या म्हणून मी ठेवून ठेवल्या तिथं. तर अशा पद्धतीने साधी सोपी मांडणी आहे, जास्त काहीसुद्धा लागत नाही. फक्त आपल्याला आहे ना फक्त दहा मिनटं खूप झाले आणि नंतर सेवा करायचं काही टायमिंग तो. तर आता दीप धूप ओवाळून घ्यायचा. तर आता हे सगळं झाल्यानंतर आपण जे फुलं आणले ते वाहून घ्यायचे आणि स्वामींना पिवळं फूल खूप आवडतं, तर त्या तर त्यासाठी मी आता पिवळं पिवळं कलरचं फूल वाहते. जरी नसले तरी कोणत्या पण कलरचं तुम्ही वाहू शकता, कारण कसं होतं आपण शहरात वगैरे राहतो त्यामुळे वेगळं म्हणजे अशी फुलं भेटतीलच असं नाही, कधी कधी फुलंसुद्धा भेटत नाही, त्यासाठी कोणत्या पण कलरची फुलं वाहिली तरी चालते. तर चला आता इथं मी स्वामींना पिवळ्या कलरची फुलं होते तर आता पिवळ्या कलरची फुलं वाहून घेते आणि आता व्यवस्थित असं सर्व फुलं वाहून घेते आणि नंतर मग पुढची सेवा तुम्हाला हे करत करत सांगते. तर हे सगळं झाल्यानंतर व्यवस्थित आपली Pooja मांडणी झाल्यानंतर छान अशी छोटीशी रांगोळी काढायची आणि रांगोळी काढल्यानंतर तर हे सगळं झाल्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. तो कसा करायचा, हातामध्ये पाणी घ्यायचं आणि तो एक फूल टाकायचं पाण्यामध्ये आणि जे काही तुमच्या मनातली इच्छा आहे ते बोलायचं आणि ते पाणी ताटामध्ये सोडायचं. ते ता पा ताटातलं पाणी तुळशीला ओतलं तरी चालतं. तर अशा पद्धतीने संकल्प करायचा, थोडक्यात सांगितलेला आहे मी. तर आता करून दाखवला असता, पण माझा हा अकरावा गुरुवार आहे त्यामुळे मी तुम्हाला थोडक्यात सांगितलं आहे. हे झाल्यानंतर आपण तर नैवेद्य दाखवले. अजून तुम्हाला जरी तुम्ही काय गोड वगैरे काय बनवलं असेल तर ते नैवेद्य दाखवून आरती करून घ्यायची. आरती झाल्यानंतर आणि जरी तुम्हाला आरती येत नसली तर मोबाईलला लावून द्यायची आणि आपलं आरती करायची, कारण मी सुद्धा तशीच करते, मोबाईलला लावते आणि आरती करते. तर हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला जर सकाळचं हे सर्व म्हणजे स्वामीचरित्र सारामृत हे एक ते एकवीस अध्याय पूर्ण पठण करायचे. जरी तुम्हाला सकाळचं नाही शक्य झालं तर तुम्ही दुपारनंतर तीन वाजता किंवा चार वाजता किंवा पाच वाजता हे करू शकता. फक्त दीड तास लागतो, जास्त काही वेळ लागत नाही पूर्ण एकवीस अध्याय वाचायला. जरी तुम्ही नवीन असाल तर जास्त अर्धा तास पकडा, दोन तासात होऊन जाईल. कारण मला सुद्धा नवीन नवीन खूप वेळ लागायचा, दोन तास लागायचे. पण आता कसं तेच तेच तोंडातून जाऊन जाऊन फास्ट वाचून होतं, पठण करून होतं, त्यासाठी मला दीड तास खूप झाला. आणि हे स स्वामीचरित्र वाचल्यानंतर ज एकवीस सॉरी अकरा माळी जप करायचा आणि अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा. तर ही सेवा तुम्ही नक्की करा. जरी तुम्हाला शक्य नाही झालं तरी उपवास पकडून एक माळ तारक सॉरी एक माळ जपाचा करा श्री Swami samarth म्हणून आणि एक सॉरी एक वेळा तारक मंत्र म्हणा. तरी जरी टाईम काढा, कारण जरी तुम्ही ऑफिसला किंवा जॉबला वगैरे जात असाल तर एक तास फक्त लवकर उठा. तुम्ही रोज पाचला उठत असाल तर चारला उठा किंवा सहाला उठत असाल तर पाचला उठा. हे जे एक तासात आहे, सकाळ सकाळ पूजा करून घ्या, जे काही पठण करायचं आहे, सेवा करायची आहे ते करून घ्या. खूप चांगली सेवा आहे. कारण मी नाही म्हटलं तर पहिल्यांदा अकरा गुरुवार केले आणि नंतर आता एकवीसशे हे चालू आहेत. तर त्यासाठी प्लीज थोडासा टाईम काढा, कारण बऱ्याचशा महिलांना टाईम भेटत नाही जॉब वगैरे केल असल्यामुळे. तरी थोडासा टाईम काढा आणि हे एकवीस अध्याय पठण करा. बघा तुम्हाला किती छान असं घरातसुद्धा तुमच्या घरात वातावरण खूप पॉझिटिव्ह राहतं. तर जरी नाही शक्य झालं हे सगळं करायला, एकवीस अध्याय वगैरे वाचायला, तर तुम्ही जप करू शकताय. दिवसभर नामस्मरण करायचं स्वामींचं आणि संध्याकाळी वगैरे आरती वगैरे करायची किंवा मंदिरात जाणं झालं मठामध्ये तरी तिथं जाऊन थोड्या वेळ शांत नामस्मरण करायचं. जसं तुम्हाला जसं शक्य होईल तसं करा. पण मला तर वाटतं एक ते एकवीस अध्याय तुम्ही वाचायलाच पाहिजेत, खूप छान आहेत. आणि एकदा तुम्हाला वाचायला लागला तर तुम्हाला खरंच वाटेल की कधी मी वाचायला बस बसते असं होईल. तर चला आता मी जे काही सेवा करते ते तुम्हाला मी सांगितलेली आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर संध्याकाळी व्यवस्थित असं तुम्ही जे नैवेद्य दा केलेला आहे तो स्वामींना दाखवायचा आणि व्यवस्थित अशी आरती करून घ्यायची. तर अशा प्रकारे आणि संध्याकाळी तुम्हाला उपवास सोडायचा असतो. तर चला साईडने सुद्धा छोटीशी अशी रांगोळी काढून घेतली आणि पुढे सुद्धा लक्ष्मीची पावले आणि एक छोटंसं फूल क काढून घेतलं. तर अशा पद्धतीने मी जर गुरुवारी सेवा करत असते आणि स्वामींची पूजा अशी मांडत असते, तर हे साधं आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर अजून काही तुमचे प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा, नक्की मी सांगण्याचा प्रयत्न करीन. तर चला, I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला कशी वाटली पूजा मांडणी हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया आपण अशाच एका छान अशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami samarth.